ए काय रे, आईस्क्रीम खातोय? कोण दिलं रे तुला आईस्क्रीम आता? मगासपासून फ्रुटी काय खातोय, आईस्क्रीम काय खातोय?
हे मला ही पप्पांनी खास दिली आहे.
ए नालायका, नुसता चटरपटर खाण्यात दिवस चाललाय तुझा. जेवण कोण जेवणार रे?
मला चटरपटर जास्त आवडतं.
नुसतं चटरपटर चांगलं नसतं खायला.
पण ते मला आवडतं.
नुसतं चटरपटर खाऊ नये.
मला ते हे चटर वटर खायला फक्त लहानपण असतं.
हां.
मोठं झाल्यावरती मम्मी पप्पा नसतात पैसे द्यायला.
का स्वतः कमवून खा ना मग.
नाही, मग ते पचत नाही. तुझं कसं असतं? मी एकदा आईस्क्रीम आणली कुठून तरी, तू पूर्ण संपवू शकतेस का?
नाही रे बाबा.
मग लहानपणीच असतो आईस्क्रीम वगैरे खायला, चटर वटर खायला. मोठं झाल्यावरती पूर्ण नाही संपवू शकत कधी.
भारी आहेस तू. बिनकामाचा खिशाला ताप आणि तुझ्या डॉक्टरसाठी पण.